नमस्कार, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत करत आहे. आज अ, रोजी अर्धापूर तालुक्यातील लोणी येथील श्रीमती देऊबाई लोणे प्राथमिक शाळेमध्ये अठरा तास वाचन करून जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन या ठिकाणी महामानवास अभिवादन करण्यात आलेलं आहे. यावेळी लोणी परिसरातील तालुक्यामधील पत्रकार बांधव, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी वाचन करते वेळेस अठरा तास वाचनाचा कार्यक्रम आज रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक अभिवादन म्हणून अठरा तास अभ्यासाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या आयुष्यामध्ये तळागाळातील उपेक्षित समाजाला समाजाची प्रगती करण्यासाठी, त्यांना ज्ञान देण्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. आज बाबासाहेब आपल्यातून गेले असले तरी, आज बाबासाहेब आपल्यामध्ये नसले तरी त्यांचे आदर्श विचार समाजामध्ये मोठ्या प्रमाणात पेरलेले आहेत आणि त्यांच्या विचारामुळेच आज तळागाळातील उपेक्षित बहुजनांचा उद्धार झालेला आहे. ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, त्यांना आदर्श विचार, बाबासाहेबांचा महामंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा महामंत्र बाबासाहेबांनी दिला. अगदी तोच महामंत्र अंगीकारून आमच्या येथील दलित मित्र निवृत्तीराव लोणे यांनी प्रथमतः या लोणी खुर्द नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक संस्थेची संस्थेची स्थापना करून या संस्थेच्या माध्यमातून देऊबाई प्राथमिक शाळा आज या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि या शाळेमध्ये हजारो नव्हे तर लाखो विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. अनेक जण नोकरीला लागले लागलेले आहेत, अनेक जण चांगल्या हुद्द्यावर काम करीत आहेत आणि याच शाळेमध्ये आज दलित मित्र निवृत्तीराव लोणे यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र राजेश लोणे व त्यांच्या सुविद्य पत्नी या गावच्या सरपंच अनुसयाबाई निवृत्तीराव लोणे यांच्या माध्यमातून देऊबाई प्राथमिक शाळेमध्ये आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून अठरा तास सलग अठरा तास अभ्यासक्रम अभ्यासक्रम असा विद्यार्थ्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. माझ्या मते या बाबासाहेबांच्या स्वप्नाप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा महामंत्र अंगीकारूनच या ठिकाणी देऊबाई प्राथमिक शाळेमध्ये अठरा तास अभ्यासक्रम हा उपक्रम राबविला जाते. खऱ्या अर्थानं आजच्या दिनी हा या कार्यक्रम हा कार्यक्रम म्हणजे बाबासाहेबांना खरी आदरांजली आहे. आजच्या या निमित्तानं मी विश्ववंदनीय बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझे वडील कालवस आदरणीय निवृत्तीरावजी लोणे यांना त्रिवार अभिवादन करून या जे आम माझे वडील निवृत्तीराव लोणे यांनी स्थापन केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक संस्थेच्या संस्थेद्वारे चालणाऱ्या श्रीमती देवबाई प्राथमिक शाळा लोणी खुर्द या ठिकाणी आज महाकारुणिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही दरवर्षी जवळपास तीन चार वर्षे व्हायले तर तर आम्ही इथं अठरा तास अभ्यासक्रमाचा अभ्यास करण्याचा उपक्रम चालू केलेला आहे. या उपक्रमामध्ये जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि तो उपक्रम सकाळी सात वाजता चालू झाला आहे. सात वाजल्यापासून जे उपक्रम चालू झाला आहे त्यांना दुपारी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, त्यांच्या फराळाची, नाश्त्याची आणि संध्याकाळी जेवणाची पूर्ण. आता सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री एक वाजेपर्यंत हा उपक्रम चालू राहणार आहे. तरी हे जे उपक्रम राबवायचे आहे ते आपल्या येथील जास्तीत जास्त इकडे दलितचे गोरगरीब विद्यार्थी आहेत, या गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड लागावी, बाबासाहेब समजून सांगण्यात यावे आणि त्यांना कळावे, या या निमित्तानं आम्ही हे उपक्रम चालू केलेला आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा अनुसयाबाई निवृत्तीराव लोणे यांनी या कार्यक्रमाचे रीतसर असे उद्घाटन केले. या प्रसंगी उपस्थितां उपस्थित श्री रामरावजी भालेराव, लक्ष्मणरावजी गदादे साहेब पोलीस पाटील लोणी खुर्द लोणी खुर्द, आमच्या येथील युवा नेते सुनील पाटील लोकरे, लोक सुनील पाटील लोकरे, आमचे मार्गदर्शक लक्ष्मणराव नंदोजी लोणे, उप उपसरपंच संभाजी रामजी लोणे, विजय लोणे, बाळू लोणे, सुनील लोणे बिल्डर, कोंडीबा लोणे बिल्डर, शामराव शामरावजी लोणे गुरुजी, कदम आमचे प्रसेनजित लोणे, अजून कोण कोण ती लोणे, भास्कर भास्करराव वैद्य हे कालपासून भास्करराव वैद्य हे कालपासून या कार्यक्रमासाठी परेशान होते. कार्यक्रम करू कार्यक्रम करू म्हणून भास्कर वैद्य आमचे सर्व या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आयोजन करून जे आठ दिवसापासून बेजार आहे असा आमचा दीपक लोणे यांनी या आठ दिवसापासून बेजार होऊन हा कार्यक्रम घडवून आणला. तिकडल्या त्या जिल्हा परिषद शाळेत जाणे, अर्धापूरच्या शाळेत जाणे, लहानाच्या शाळेत जाणे, त्यांना सगळ्याला शिक्षकांना माहिती देऊन सगळा हा कार्यक्रम दीपक लोणे यांनी घडवला आणि सर्व शिक्षकांनी सर्व यांनी दीपकला मदत केली. शंभर ते म्हणजे दीडशे विद्यार्थी आज इथं अभ्यासाला बसलेले आहेत आणि हा कार्यक्रम संध्याकाळी एक वाजेपर्यंत चालणार आहे. रात्री रात्री एक वाजेपर्यंत अभ्यास झाल्यावर त्याचा समारोप होणार आहे. त्या समारोप समारोपाच्या वेळी आम्ही सर्व विद्यार्थ्यांना फुलं देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. म्हणून याच निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आम्ही जे हे कार्यक्रम केला आहे या कार्यक्रमा निमित्ताने आणि आमच्या सर्व लोणी खुर्द येथील ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही सर्व जण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि हा कार्यक्रम आत्ताचा इथे संपला असं जाहीर करतो.